पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमले तरी एकदा श्री स्वामी समर्थ मनापासून म्हणा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच दत्त जयंती, श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव. आज या जन्मोत्सवावर अक्कलकोटमध्ये घडलेला अत्यंत सुंदर स्वामी चमत्कार मी तुम्हा सर्वांना आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्री दत्त महाराज स्वामी महाराजांची निस्सीम सेवा करणाऱ्या सौभाग्यवती कांचन श्रीधर या ताईंचा हा अद्भुत अनुभव. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ कांचन श्रीधर गेली 8 वर्ष मी स्वामी दत्त महाराजांच्या सेवेत आहे आणि याच दत्त महाराजांनी माझ्या आयुष्यात घडवलेली ही अघटित लीला आहे. खरं तर माझं सासर हे अकोला आणि माझं माहेर हे बुलढाणा. माझ्या लग्नाच्या फक्त 2 वर्षानंतर आमच्या आयुष्यात खूप मोठी वादळ आली. खरं तर माझे मिस्टर हे एका बँकेत असिस्टंट मॅनेजर आणि माझं देखील MCom झालं होतं. मात्र ते उच्च पदावरती नोकरीला आणि त्यांचा हा जॉब पाहून माझ्या आईवडिलांनी माझे लग्न त्यांच्यासोबत लावून दिले. मात्र 2 वर्ष सुखाची गेल्यानंतर आमच्या आयुष्यात खूप मोठे संकट आले. हे संकट इतके भयानक होते की तुम्ही आज ऐकाल तरीही तुमच्या अंगावर काटे येतील. त्यावेळी मी जे सहन केले ते पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी नक्की येईल. त्यावेळी मी 5 महिन्यांची गरोदर होते आणि माझे पती ज्या बँकेत होते तिथे करोडो रुपयांचा फ्रॉड झाला. हा फ्रॉड तिथल्या मुख्य मॅनेजरने सगळ्यांच्या नकळत केला होता. मात्र हा फ्रॉड करत असताना त्याने माझ्या पतीच्या नावाचा वापर केला, जे त्यांना माहितीही नव्हते. लोकांच्या लाखोंच्या ठेवी त्यांनी माझ्या पतीच्या नावाने ट्रान्सफर करून त्या परस्पर काढून घेतल्या.
जेव्हा या फ्रॉडच्या केसेस झाल्या तेव्हा त्या सगळ्या माझ्या पतीच्या नावाने केल्या. 2 दिवसांत माझ्या पतीला अरेस्ट झाली. त्यावेळी मला फक्त 5वा महिना होता. त्यात माझी प्रेग्नन्सीही खूप रिस्की होती, त्यामुळे मला बेडरेस्ट होती. माझे सासरे हे कधीच वारले होते. सासूबाईंचं देखील वय होतं. एक नणंद होती, ती देखील आमच्यापासून लांब होती. माझ्या पतीसाठी फिरणारं आता कुणीच नव्हतं. माझे वडील खूप धडपड करत होते, मात्र हाताला काही यश लागत नव्हते. खरं तर त्याच वेळी मी स्वामी सेवेत आली. मग मी स्वामींशी खूप भांडतही होती. स्वामींना खूप प्रार्थना करत असे, शक्य तितके मी व्रत करत असे. सगळं काही करून झालं, पण कुठेच अनुभव येत नव्हता. शेवटी माझे 9 महिने पूर्ण होऊन माझे पती हे माझ्यापासून अजूनही दूर होते. 9 महिने झाल्यावर माझी डिलिव्हरी झाली, मात्र तरीही माझ्या पतींची सुटका झाली नव्हती. त्याच दरम्यान कोरोना आला, सगळं बंद झालं. त्यात 3 वर्षे निघून गेली. वकील केले, पाहिजे तितके पैसे त्यांना दिले, घर गहाण टाकलं, जमीन विकली, सोनं मोडलं, सगळं केलं, पण तरीही काहीच होत नव्हते. सर्व मला म्हणायचे की अगं तुला सहन करावं लागेल, कदाचित तुझा हा वाईट काळ असेल, गेल्या जन्माचे काही भोग असतील, तू सहन कर. बघता बघता माझे बाळ 5 वर्षांचे झाले, पण त्याला त्याचे बाबा पाहता येत नव्हते. ते क्षण आठवले की आजही मला रडू येतं. खूप प्रयत्न केले पण काहीच अनुभव येत नव्हता. त्या काळात माझ्या माहेरच्यांनीही माझी साथ सोडली, कारण आता मला पैशांची गरज होती. मी कुणाकडनंही पैसे मागितले की ते लोक माझा नंबर डिलीट करून टाकायचे. आता मी एकटी होती आणि मला फक्त स्वामींची साथ जगवत होती. त्याचवेळी मार्गशीर्ष महिना सुरू झाला. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. मी सकाळी बाहेरचं अंगण झाडत होते आणि तितक्यात आमच्या दारात एक वासुदेव आला, जो भिक्षा मागण्यासाठी येऊन भविष्य सांगून जातात तेच वासुदेव. दारात येऊन वासुदेव आला हो वासुदेव आला अगदी ते म्हणत होते. मी पटकन आतमध्ये गेले, थोडे तांदूळ घेतले, दक्षिणा घेतली, त्यांना नमस्कार केला आणि त्यावेळेस मला ते फक्त 2 वाक्य म्हणाले, तुझा भाग्योदय काळ हा जवळ आला आहे, तुझी सेवा ही फळीस जाणार आहे, तुझे नशीब बदलणार आहेत, फक्त तू एकदा अक्कलकोटला जा, कारण तिथेच तुला तुझा मार्ग सापडणार आहे. त्यांचे वाक्य ऐकले, माझ्या मनात आले की आपण अक्कलकोटला जावे. कधीपासून मला वाटायचे की आपण एकदा तरी अक्कलकोटला जावे, पण जवळ पैसे नव्हते. मग माझ्या हातात एक साखरपुड्याची, जी माझ्या मिस्टरांनी घातलेली सोन्याची अंगठी होती, मी ती अंगठी मोडली आणि आलेल्या पैशांमध्ये अक्कलकोटला निघाली.
बरोबर तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचा आणि त्याच दिवशी दत्तजयंती होती. खरं तर माझ्या लक्षातही नव्हतं की आज दत्तजयंती आहे, पण तिथे गेल्यावर भक्तांची गर्दी पाहून मला समजलं की आज मार्गशीर्ष पौर्णिमा. सर्व भक्त स्वामींना भेटण्यासाठी हे अक्कलकोटला आले होते. इतक्या गर्दीत माझं दर्शन मात्र अत्यंत उत्तम झालं. त्यानंतर मी मंदिरातून बाहेर आले. समोरच खूप छान मार्केट होतं. माझ्याकडे स्वामींचा फोटो होता, पण मूर्ती घेण्याची खूप इच्छा होती. मी नेहमी सांगायचे की जेव्हा मी अक्कलकोटला जाईन महाराज, तेव्हाच तुमची मूर्ती मी घरात आणीन. आणि आता अक्कलकोटला आलो तर आपण स्वामींची मूर्ती घेऊन घरी जाऊ. म्हणून मी तिथेच असणाऱ्या एका शॉपमधून स्वामींची छान मूर्ती घेतली. खरं तर ती मूर्ती खूप सुंदर, रेखीव आणि अगदी सगळ्या मूर्त्यांपेक्षा वेगळी होती. मला क्षणात ती मूर्ती आवडली. मी ती मूर्ती घेतली. ती मूर्ती घेऊन मी भक्त निवासमध्ये गेले आणि तिथेच मी निवास केला. मूर्तीसमोरील टेबलावर ठेवून मी माझ्या बाळाला झोपवलं आणि स्वतःही झोपले. मात्र त्यानंतर मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात चक्क ती स्वामी मूर्ती, त्या मूर्तीतून आवाज येत होता, आता तुझे भाग्य बदलतील, तुझे भोग संपतील, तुझे नशीब आम्ही बदलवणार, तुझ्या नशिबात नसलेलेही सुख तुला देणार, असे शब्द त्या मूर्तीतून बाहेर पडत होते. त्यापुढे स्वामी मला म्हणत होते, चमत्कार बघ, चमत्कार बघ. आणि ते शब्द ऐकून मला जाग आली. जेव्हा मी टेबलावरची स्वामींची मूर्ती पाहिली तर चक्क त्या मूर्तीतून मला स्पष्ट आवाज आला. तो आवाज होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एक नाही, दोन नाही, 7 वेळा मला तो आवाज ऐकू आला. पण तरीही मला ते स्वप्न वाटत होते. मी उठले, स्नान केले. 7 वाजता माझी ट्रॅव्हल होती. मी आवरून महाराजांची मूर्ती बॅगेत ठेवून निघण्याची तयारी करू लागले. घरी गेल्यावर सर्व आवरून स्वामींचा प्रसाद सगळ्यांना वाटला. स्वामींची मूर्ती मी देवघरात ठेवली. मात्र त्याच्या काही तासानंतर मला वकिलांचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितले की ताई, एक खुश खबर आहे. 5 वर्षानंतर 3 वेळा बेल रिजेक्ट केल्यानंतर आज पहिल्यांदा उच्च कोर्टात आपली बेल जी आहे हे एक्सेप्ट झाली आहे. आता 2 दिवसांमध्ये आपल्या दादांचा जामीन हा मंजूर झाला आहे. 5 वर्षानंतर पहिल्यांदा दादा घरी येणार आहेत. हे वाक्य मी त्यांच्याकडे ऐकले आणि मी अक्षरशः रडू लागले. त्या मूर्तीतील ते शब्द मला पुन्हा स्पष्ट कानात आले, हम गया नहीं जिंदा है. यावेळी हम गया नहीं जिंदा है हे वाक्य सतत माझ्या कानामध्ये येत होते. मी खूप रडले. बरोबर त्याच्या 2 दिवसांत यांची बेल होती. त्या दिवशी बुधवार होता, पण कोर्टामध्ये जज न आल्याने एक दिवस पुढे गेला आणि शेवटी गुरुवारच्या दिवशी स्वामी कृपेने यांची सुटका झाली. बरोबर अक्कलकोटवरून आलो, स्वामींची ती मूर्ती माझ्याशी बोलली आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांची सुटका झाली. त्यानंतर पुढील एक वर्ष आम्ही ही लढाई लढत राहिलो आणि यांच्याबद्दल काहीच इतके पुरावे न मिळाल्याने ही केस यांच्या नावाची खोटी ठरली. जिथे 5 वर्ष यांना बेल मिळत नव्हती, पण त्यानंतर मात्र असा चमत्कार झाला की ही केस त्यांच्या नावाने पूर्णपणे संपून गेली. ज्या माणसाने हा फ्रॉड केला होता, सगळे पुरावे त्याच्याबद्दल मिळाले आणि आज माझ्या मिस्टरांची सुखरूप निर्दोष मुक्तता झाली. खरंच हा चमत्कार फक्त आणि फक्त स्वामी कृपेनं झाला. ते म्हणतात ना, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या वाक्याची त्या दिवशी मला पुरेपूर प्रचिती आली. त्या दिवशी दत्तजयंतीला अक्कलकोटमध्ये स्वामींनी तो चमत्कार घडवला आणि माझ्या आयुष्याची दिशाच बदलली. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, चमत्कारिक, अंगावर शहारे आणणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही अनुभव आपल्या या चॅनलवर शेअर करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.